Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. समीरभाई शेख यांच्या सामाजिक कार्याबद्दल मरहूम सादिकभाई फ्रेंड सर्कलच्या वतीने नागरी सत्कार. प्रभाग क्रमांक तीन मुकुंदनगरमधील सामाजिक कार्यकर्ते समीर शेख यांनी समाजाच्या विविध स्तरावर योगदान देऊन अनेकांना जीवदान दिले आहे. त्यांच्या कार्याची व्याप्ती ही केवळ एका क्षेत्रापुरती मर्यादित नसून त्यांनी शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, महिला सबलीकरण, गरिबांसाठी मदत असे अनेक विषय मदत करत असतात. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आज अनेक कुटुंबांना आधार मिळाला आहे. अनेक गरजूंच्या डोळ्यातील अश्रू पुसले गेलेले आहेत आणि अनेकांना आयुष्याला नवीन दिशा मिळालेली आहे. ते सतत गोरगरिबांना मदतीचा हात देत असतात. शालेय शिक्षणासाठी वह्या पुस्तके असो, दवाखाने आरोग्यासाठी, गरिबांच्या मुलीचे लग्नकार्य असो, अडीअडचणीच्या प्रसंगी मदतीसाठी समीर शेख तयार असतात. समाजासाठी प्रामाणिक भावनेने काम करणारे समीरभाई शेख हे खरंच प्रेरणादायी आहे. आपल्या या कार्याने मुकुंदनगर उपनगरात लोकप्रिय व्यक्तिमत्व ठरले आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेत मरहूम सादिक भाई फ्रेंड सर्कलच्या वतीने समीरभाई शेख यांचा सत्कार करण्यात आला आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारीसाठी ही आग्रह धरण्यात आला. या प्रसंगी मरहूम वाजिदभाई फ्रेंड सर्कलचे वाजिद खान, सिराज अतार, जाकीर शेख, आफताब शेख, अब्दुल्ला कुरेशी, हनीफ शेख, जिशान शेख, फैसल बागवान, मुबशीर शेख, कैब बागवान आदी मान्यवर उपस्थित होते.
Zero News, it's news impact.